माढा मतदारसंघाची तयारी पनवेलमध्ये. सोमवारी शरद पवार कळंबोलीत कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. उदयनराजे, शिवेंद्रराजे आणि रामराजेही उपस्थित राहणार.
Online Batam यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार निवडणूक लढवणार आहेत. त्यानुसार त्यांनी तयारीही सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर पवार सोमवारी अकरा मार्च रोजी कळंबोलीत येणार आहेत. या ठिकाणी मुंबई स्थित माढा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात येणार आहे. विशेष करून माथाडी कामगारांशी ते संवाद साधणार आहेत. सातारा मतदारसंघातून उदयनराजे भोसले यांचे नाव निश्चित झाले असल्याने त्यांच्याशिवाय शिवेंद्रराजे आणि रामराजे निंबाळकर सुद्धा कळंबोलीतील संवाद मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जबाबदारी माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे, माथाडी नेते गुलाबराव जगताप आणि पनवेल शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सतीश पाटील या प्रमुख नेत्यांवर देण्यात आलेली आहे.
तर उद्या जो कार्यक्रम माढा आणि सातारा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मेळावा आयोजित करण्यात आला कळंबोली या ठिकाणी, त्याबद्दल तयारीबद्दल काय सांगाल आपण?
विशेष महत्त्वाचं म्हणजे आम्ही पुण्यवान आहोत का आजच्या उद्याच्या दिवशी संध्याकाळी पवार साहेबांचं माढा मतदारसंघातील कळंबोली, कामोठा, खारघर येथील लोकांशी हितगुज चर्चा माझ्या कॉलेजच्या प्रांग प्रांगणात होते. म्हणजे आमच्या एका अर्थी आम्ही ज्याला पंढरीचा विठ्ठल म्हणून मानतोय त्या पंढरीच्या विठ्ठलाचं आगमन आमच्या कॉलेजमध्ये होते. त्याच्यातच आम्ही सुखावलो आहोत आणि ती कशी सभा व्यवस्थित होईल यासाठी आम्ही दूरदृष्टी ठेवून पाहत आहोत.
सर, उदयनराजे भोसले यांचा साताऱ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी निश्चित झाली आणि उदयनराजे सुद्धा या ठिकाणी येत आहेत असे माहिती मिळते, त्याबद्दल आपण काय सांगाल आयोजक म्हणून?
विशेष विशेष महत्त्वाचं म्हणजे आजच आम्ही ऐकलेलं आहे का उदयनराजेसुद्धा येत आहेत, त्याच्याबद्दल रामराजेसुद्धा येत आहेत, शिवेंद्रराजेसुद्धा येत आहेत, हे तीन राजे येत आहेत आमच्या प्रांगणामध्ये, म्हणून आम्ही सगळे एकदम खुश आहोत.
शिवेंद्रराजे. साहेब, या ठिकाणं मोठ्या प्रमाणात सातारा आणि सोलापूर जे माढा आणि साताऱ्यातील लोकसभा मतदारसंघातील लोक स्थायिक झालेत नोकरी व्यवसायानिमित्तानं, तर तो उद्देश आहे का या ठिकाणी सभा घेण्याचा?
ते नोकरी आणि धंद्याच्या दृष्टीने जी एकत्र आलेली आहेत त्यांना एकत्र येऊन त्यांच्याशी चर्चा करणं आणि चर्चेतून त्यांच्यातून काय निष्पन्न ते मोठे साहेब काढणार.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.